आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा प्रभाग दहा मध्ये लताबाई बच्छाव यांच्या प्रचाराचा झंझावात, मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. सटाणा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये लताबाई पोपट बच्छाव यांच्या प्रचाराला जोरदार वेग आला असून परिसरात निवडणुकीची चुरस चांगलीच वाढली आहे. घरदारी संपर्क, छोट्या सभा, वैयक्तिक संवाद आणि महिलांशी घेण्यात येणारे थेट संवाद या माध्यमातून लताबाई बच्छाव मतदारांपर्यंत पोहोचत आहेत. प्रभागातील रस्ते, पाणीपुरवठा, नागरिकांच्या अडचणी आणि विकास कामासंदर्भातील प्रश्न जाणून घेऊन त्यावर उपाययोजना राबविण्याचे आश्वासन त्या देत आहेत. लताबाई बच्छाव यांचा प्रचार ओढाताण न होता शांत, सकारात्मक आणि विकासाभिमुख पद्धतीने सुरू असल्याने नागरिकांमध्ये त्यांची छाप अधिक घट्ट होत आहे. विशेषतः महिला वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि तरुण मतदार यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देताना दिसत आहेत. अनेकांनी प्रभागात बदल घडवू शकणाऱ्या कार्यक्षम नेतृत्वाची गरज आहे असे मत व्यक्त करत त्यांना पाठिंबा दर्शविला आहे. दरम्यान प्रभागातील अनेक भागात त्यांच्या समर्थनार्थ आयोजित बैठकांना चांगली उपस्थिती मिळत असून बदलाची हवा असल्याची चर्चा सर्वदूर रंगली आहे. आगामी निवडणुकीत लताबाई बच्छाव एक मजबूत स्पर्धक ठरणार अशी स्पष्ट चिन्हे दिसू लागली आहेत. बागलाण वृत्तांतसाठी ब्युरो चीफ.